शिवप्रसाद फाउंडेशन, श्री सद्गुरू शंकर महाराज अन्नछत्र समिती ट्रस्ट पुणे व सेवासदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य शिबिर व मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत. कार्यक्रमाचे स्थळ ग्रामपंचायत कार्यालय, पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय श्री शरदबापू मोरे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुजाताई शरद मोरे व मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पिलीव ग्रामस्थ तसेच मान्यवर यांच्या वतीनं बापूसाहेब व ऋतुजाताई यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मोफत हृदयरोग तपासणी, ECG, angiography, angioplasty, मोफत युरोलॉजी तपासणी, लघवीचे आजार, किडनी, मूत्राशयाचे आजार, प्रोस्टेट, मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, तिरळेपणा, बुबुळ प्रत्यारोपण, पापणी पडलेले रेटिना, मोफत कॅन्सर तपासणी, मोफत रक्त तपासणी, मेंदूचे आजार तपासणी व मोफत शस्त्रक्रिया, मणका व मज्जातंतू यासंबंधी मोफत शस्त्रक्रिया, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत कान नाक घसा शस्त्रक्रिया, अवॅक्युलर नेक्रोसिस, किडनी स्टोन शस्त्रक्रिया, सर्व प्रकारच्या हार्निया शस्त्रक्रिया, आतड्याला पीळ पडणे, अन्ननलिकेच्या शस्त्रक्रिया, त्वचा व गुप्तरोग, मोफत फिजिओथेरपी, अस्थिरोग आजार व उपचार, मोफत दंत तपासणी व उपचार, मोफत पेसमेकर शस्त्रक्रिया, मोफत वॉल रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया, मोफत डिव्हाइस क्लोजर, लहान बाळांच्या हृदयास छिद्र असणे, माफक दरात शस्त्रक्रिया, बालरोग, स्त्रीरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब, मोफत हिप रिप्लेसमेंट वरील आजारांच्या तपासण्या तसेच नोंदणी मोफत करण्यात आली. यावेळी या शिबिराचा 612 नागरिकांनी लाभ घेतला. मोठ्या प्रमाणात चष्मे यावेळी वाटप करण्यात आले. सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे लताताई मोरे यांनी कामकाज पाहिले तसेच ऑपरेशनची तपासणी केली. शरद बापू मोरे, ऋतुजाताई शरद मोरे, डॉक्टर लताताई मोरे, गणेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन मोहिते, सरपंच पिलीव, शिवराज पुकळे, जिल्हाध्यक्ष भाजपा युवा, प्रमोद भैस, विक्रम सुळे, युवा नेते सचिन पाटील, माजी सरपंच संजय पाटील, पत्रकार गणेश देशमुख, पत्रकार अतुल नष्टे, पत्रकार महादेव जरग, तंटामुक्ती अध्यक्ष अंकुश भैस, डॉक्टर निलेश कांबळे, सुशांत पाटील, सेवासदन हॉस्पिटल डॉक्टर व कर्मचारी, शिवप्रसाद फाउंडेशनचे कर्मचारी.